10वी पास असणाऱ्यांना सरकारी नोकरी. maharashtra राज्यातील 10वी पास असणाऱ्या सर्वच उमेदवारांसाठी आता सरकारी नोकरीची सुवर्ण संधी आहे. maharashtra राज्य नगर रचना आणि मूल्यनिर्धारण विभाग DTP विभागात नोकरीची संधी उपलब्ध आहे. याबद्दल सविस्तर माहिती अशी आहे की 10वी पास सरकारी नोकरी maharashtra मध्ये भरती प्रक्रियेच्या उद्देशाबद्दल बोलायचे झाल्यास आपण सध्या संपूर्ण भारत देशातच बेरोजगारीची समस्या असल्याचं पाहतोय. या समस्येवर उपाय म्हणून राज्यात सध्या विविध विभागात नोकर भरती सुरू आहे, जसे की तलाठी भरती, वन विभाग भरती, जलसंपदा विभाग भरती, जिल्हा परिषद भरती यासारख्या अनेक मोठमोठ्या भरती प्रक्रिया आपण राज्यात होत असलेल्या पाहत आहोत. परंतु या सर्व भरतीसाठी प्रत्येक विभागानुसार वेगवेगळी शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे आणि या सर्वच भरतीसाठी मोठ्या प्रमाणावर फॉर्म आलेले देखील आपण पाहिलेले आहेत. त्यामुळे 10वी पास उमेदवारांना सरकारी नोकरी मिळणे अवघड वाटत होते, परंतु अशातच केवळ 10वी पास असणाऱ्यांना देखील सरकारी नोकरी मिळण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. maharashtra राज्य नगर रचना आणि मूल्यनिर्धारण विभाग हे नोकऱ्या घेऊन आलेले आहेत. यामध्ये गट ड मधील शिपाई या पदासाठी भरती होणार असून त्यासाठी अर्ज स्वीकारणे सुरू आहे. तरी सर्व पात्र आणि इच्छुक उमेदवारांनी लगेच अर्ज करायचे आवाहन करण्यात आलेले आहे. maharashtra राज्य नगर रचना व मूल्यनिर्धारण विभाग भरती 2023. maharashtra राज्य नगर रचना व मूल्यनिर्धारण विभागाने फक्त 10वी पास असणाऱ्या राज्यातील उमेदवारांसाठी ही नोकर भरती प्रक्रिया सुरू केलेली आहे आणि त्यामुळे आता 10वी पास तुम्ही जर असाल आणि सरकारी नोकरीच्या शोधात असाल तर तुम्ही देखील या नोकरीसाठी अप्लाय करू शकणार आहात. भरतीचं नाव maharashtra राज्य नगर रचना मूल्यनिर्धारण विभाग DTP, पदाचं नाव शिपाई, गट ड, पदसंख्या 125, नोकरीचं ठिकाण संपूर्ण maharashtra, शैक्षणिक पात्रता 10वी पास, वयोमर्यादा 18 ते 38, वेतन श्रेणी 15,000 ते 47,600, अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन, अर्ज करण्याची शेवटची तारीख 20 सप्टेंबर, अर्ज www.dtp.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती तुम्ही करू शकता.